जंगली प्राण्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर गराडा घालत असतात. यातील काही भयान हल्ल्याचे असतात. प्राणी आपल्या अन्नासाठी कसे शिकार करतात आणि कशा ट्रिक वापरतात हे यातून पाहायला मिळतं. वन्यजीवन समोर जरी पाहता आलं नाही तरी अशा व्हायरल व्हिडिओमधून अनुभवायला मिळत असतं. सध्या एक व्हिडिओ समोर आलाय ज्यामध्ये बिबट्याचा खतरनाक हल्ला पाहायला मिळतो. बातमी पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. बिबट्या एक भयानक शिकारी आहे हे तर तुम्हीही ऐकलं असेलच, मात्र त्याला शिकार करताना पाहून कोणाच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. असाच काहीसा सध्या समोर आलेला हा व्हिडिओ आहे. यामध्ये बिबट्या अतिशय हुशारीने मगरीवर हल्ला चढवतो. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, जंगलातील व्हिडिओ असून एका तलावाच्या बाजूने बिबट्या फिरत असतो. तेवढ्यात त्याची नजर मगरीवर पडते. मगर पाहताच तो तिच्यावर हल्ला करतो. अगदी काही क्षणात तो तिला पकडतो. तो तलावात उडी मारतो आणि जबड्यात मगरीला पकडतो आणि बाहेर येतो. त्याची स्पीड पाहून तुम्हीही चकित व्हाल. ब्रँको अरुडा नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. हा शिकारीचा थरारक व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. असे वाईल्ड लाईफचे अनेक व्हिडिओ इंटरनेटवर गराडा घालत असतात.